नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या दरामध्ये काही प्रमाणात बदल पाहायला मिळत आहे. पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 3800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6575 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7070 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1510 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7210 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7435 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 365 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7686 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7686 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,095 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मूळ. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपयाचा.